माझ्या उडीचं कलम बघ म्हणलं.
अगं मग तुझं तोंड कवा पेटायचं? उडीचं कलम म्हण की.
आली बघ मावशे.
काय म्हणते?
अगं आली म्हणलं.
मला वाटलं खाली बघ मावशे म्हणते काय की.
आली म्हणलं, आली.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आली बघ.
हा. अरे वा. अग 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 अग, काय गुरुवाची शिर्डी पावसात भिजल्यावानी पडलीच ग, बाकी ना पाण्यात. अगं काय उडी मारली आणि कशी उडी मारली. अगं उडी मारावी तर कशी मारली पाहिजे पोरी हो, या पोरीनी मारली पाहिजे. हा हा, मारा दोघी जणी एक एक, तिघी जणी एक एक. हा, कशा उड्या मारल्या गे? हे काय उघड्या होऊन तुमचा काय उपयोग नाही. हे उडी मारावी तर ह्यांनी मारावी. हा, ही कसं मटेरियल आहे बघ, बघ बर मटेरियल कसं आहे आता हे. हा, आता अरे अगे तुला काय माहित आहे, सांद निसटल्या तर बघत होत्या. अगं काय उड्या मारल्या, जिलेबीचं गाणं काढल्यावानी हाटीला. अगं उडी मारल्यावर पाणी बाटलीना खालनं वर शिरलं पाहिजे. अगं वर कळंबाच्या झाडाच्या बी वर गेलं पाहिजे. हा, हिच्या कांद्याला भाव आला बघा. अशी उडी मार, पाणी खाली राहिलंच नाही पाहिजे, वर गेलं पाहिजे झाडाच्या वर. हा हा, लांडग्याने शिर्डी रानात गोळल्यावानी केलं काम तिनं बघ. कसा आहे असा असा आटा खालवर करायचा असतो तेव्हा चपाती चांगली होत असते. काय उडी मारली ग हिनं, काय उडी मारली?
ए मावशे, आता माझं बघ.
हा? तुझ हा? म्हणजे 8 दिवस तर आणायला मिळले नाही पाहिजे. <laughs> नरड्याला येऊस तर खाल्लं. अगं उलटी झोपली होती म्हणून खाली आलं ग नरड्याला.
ए मावशे, मी उडी अशी टाकू का अशी टाकू का?
हो. हे तू आताच कर आता. फाक उडी मार, फाक उडी. पाणी फाकलं पाहिजे ग. मग तसेच म्हणत होती की आता.
चल बाजूला, तुझ्यावर उडेल.
काय का म्हणलं, तू बी आता शिकली तशी कराय. येऊ दे. अगं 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 तरी म्हणलं पोरं का वाकू वाकून बघतोय तिकडं गुरु राखी. तू काय करत होती? हा हा हा, काढायला लागली होती होय, भिजल म्हणून होय. हा बरं, येऊ दे येऊ दे. अगं माझ्यावर कशाला, इकडे टाकली उडी. पडती तोंडावर. वळ, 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 भलेल. हो, साऱ्या पाण्याचा उपसा केला तिनं.
उपसा नाही ग, तुम्हा दोघीच्या भिताडाला बोळ पडली होती, तिनं चिकूल फेकला.
चिकुल लिपला का काय मग? हा, अगं काय उडी मारली ग. माझी सांद बुजायला इकडं काय चिकुल लिपत होती काय?
अगं काय उडी मारली आणि काय उडी मारली
काय उडी मारली आणि काय उडी मारली.
ऐका नाही ग?
हा हा,
अगं मावशी, अगं उडी कशी मारली पाहिजे?
शाबास.
अगं उडी जर मारली तर पाणी कसं जागची जागेला शेंदकाय पाहिजे.
हा हा, खळा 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 खळा.
ए मावशी, मला सांग, अगं सुळका टाकू का मुटका टाकू?
हो, आता तू असं कर, निम्या पातूर सुळक्यावर येऊन तिथनं मुटका धर.
हातात माईक आहे का तुझं तोंड हाणलं असं सांग.
अगं दोन्ही बी एकदमच होती.
सर बाजूला.
हा सरली. हा येऊ दे. बघितलं, खाली बघ म्हणली. हा आली बघ म्हणली होय. हा येऊ दे. आयु दे. आता लागले बघ तासाला.
जमाना का असून? हा हा, बस बस. अरे वा, टाक उडी, टाक उडी. अग अग अग, काय तोंडाला घासलं ग हिनं?
काय उडी मारली?
काय उडी मारली?
अगं तुला येत नाही मला सांगायचं.
हा.
मी उडी मारली असती की काय?
हे तू आता अशी कर, अशी उडी मार की ह्यांच्यापेक्षा जास्त उंच पाणी गेलं पाहिजे तुझ्या उडीचं.
कशी? बर.
हा, तशीच उडी मार.
हाणू का?
हा, हाणू का? हाणू का? अग मग टाकू का म्हण की का हाणू का? हा, येऊ दे. अगे खेकड्यानं बिळात नेलं तर गेला, वारुळात घुसली होती काय? अगं अशी उडी मारते ते का पालथी पडून गेली चिखलावरनं सरकत. काय उडी मारली काय ग तरण्या तात्या पोरी. अगं तुम्हाला उडीची कल्पना नाही. तुमच्यासारख्यानी उडी मारलेली पाणी किती उंचावर गेलं पाहिजे. अगं खरंच जुनं ती सोनं म्हणते ती त्याला काय. मीच आता मारते. हा पोरी हो, मी आता उडी मारते. पाणी ओलं आहे काय का?
तुझी म्हातारी उठली.
नव गार आहे काय म्हणलं?
हा गारच आहे.
हा हा, आली आली.
ए, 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 काय म्हणतेस ग?
अगं आली बघ म्हणली, वरनं दाग पडल्यामुळं खालनं आवाज जाते ग.
अगं त्याच्यात एखादी मेक मारून घे की.
ए आली बघ.
ए मावशी.
अगं bye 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 मावशी, अगं मागणं बुडबुडे कशी निघाले ग?
हो? रानाला बळी पडल्या होत्या, आटीनं पाणी सोडलं आणि ती लागलं वसून घ्यायला.
ए मावशी, अगं सगळ्या पुरीने उड्या मारल्या, पाणी जागच्या जागेला थांबलेलं आहे.
हो. होय. हा,
आणि तुझी उडी मारली, पाणी नाही झाल्याचं कारण काय ग?
मी पुण्यवंत बाई तशी आहे.
कशी ग?
9 लेकरं झाली, अजून म्हाताऱ्याचा धक्का लागला नाही.
9 लेकरं झाले पण अनेक धक्का लागून घेतला नाही.
नाही ना, मी ओसतोडीला गेल्यावर झालं.
आणि लेकरं झाली कशी ग?
ड्रायव्हरच्या नादी लागली होती.
टोळी पडली अंगावर ग, टोळीच्या कळवंडीत गावली.
टोळी पडली म्हणती म्हणून 9 लेकरं झाले.
पूर्ण लावा साबण, कुठं कुठं घासून घ्या.
ए
आग्या मग इकडे तिकडे नाही ते का तोंडाला ती लावत. हा,
आगा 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 आगा, काय झालं काय?
अगो खेकडा गो खेकडा, लांब चिटकला होता अगं बाया. अगं तुला काय सांगू आता, सांगायसारखं काय का? मी म्हणते तोच हात घालून ओढती या.
ए मावशी,
पडदा वल्ला होता काय?
पूर्व
अगं बघाय गेलं तर पोरी चोरीला कुणाला?
हे बघा, किसन्या यायच्या अगोदर आपलं उरकून जायचं.
अगं
हा, लवकर लगे. हो हा
अगं तसं नाही मावशी, अगं मला काय म्हणायचं, अगं दुकान सुखाच्या कोण कुणाच्या गोष्टी ऐकत आहे का ग?
हा ना,
अगं उठलं की बाजारला जायचं, उठलं की बाजारला जायचं, आहे का नाही?
बरोबर आहे. होय की.
अगं मग या पोरीला दुःख सुख कुणाला आहे ती विचार की तर.
तुझा नवरा काय करतो का? हा हा,
अगं माझा नवरा कवा बाबा येतो कायमचा सोडून गेलाय ग मला.
अगं बाया,
त्या नवशाचं सांगतीच होय.
वर कामाचं चाललंय काय तुझं?
मग काय अगं लय वनवास आहे ग मावशे माझा.
हा का, मग लोकल मध्ये गावली गे तू.
हा तसंच आहे बघ.
हे छटाके, तू काय करते ग? तुझा नवरा?
हे मावशे माझा नवरा मेला ग.
हो, अगं बाया, मी आला म्हणते मळवट लिहून फिरते.
नाही लिहिला.
पोरीनो, तुझं कसं काय ग?
काय ग?
तुझा नवरा काय करतो?
माझा नवरा झोपलाय.
झोपलाय?
हा, काय करत नाही ते, बघितलं रात्री.
कशाला राहतोय ती? सारखा झोपतोय खाऊन. हा, त्याला सुट्टीच नाही. तुझा काय करतो ग छटाके?
माझा नवरा पळून गेलाय.
पळून गेला. कशाला राहतोय? खाया सारखं मागती, खायला सारखं. तू हट्टी आहेस ग. सगळ्याच्या नवऱ्यांचं बरं आहे, माझा नवरा लय वाईट आहे. तीच मावळाच्या हातात चिमणी जाऊतो या. मी भांडत असती, त्याचे म्हणणं राखेल ओतून घेईल, मी गेलो म्हणजे म्हातार माणूस. मग आता मागणं तसेच म्हणणार होती की.
अगं तसं नाही, जुनी माणसं आम्ही. हा.
कुठून कुठून बोलतेस ग तू?
मागून म्हणजे माझं ती बोलणं झालं का हे बोलणं?
असं होय.
हा.
मागणं मागणं मागणंच बोलते सारखी.
मग त्यालाच म्हणते ग. तुझं काय करते?
कुणाचा ग?
तुझा नवरा.
माझा नवरा?
हा?
माझा नवरा लय चांगला आहे बाई.
चांगला आहे?
होय.
आदर असतोय काय?
काय?
आदर असतोय काय?
आदर म्हणजे
त्रास करत नाही तुला?
अगं म्हणजे भांडण करीत नाही.
मग तसंच म्हणले का मी?
हा. अगं रोज कळमला जातो आणि 2 किलो ते खवा घेऊन येतो.
बर. हा.
2 किलो साखर आणणार आणि लगेच म्हणणार खाके.
बर. खाके.
मी म्हणणार मला नाही खा वाटत.
हा.
आणि ती म्हणणार खाके.
खाके.
मी म्हणणार मला नाही खा वाटत.
मला माहित होतं तू का खात नाही.
हिला खाऊ वाटत नाही.
नाही नाही, हिला गु खायची सवय आहे.
गो खात्या खायची वस्तू आहे का? अगं गोड काहीतरी मागत असेल.
अगं एवढंच काय मावशी, 5,000चं चालू आणणार.
हा? हो.
ती म्हणणार नेस की.
बर.
मी म्हणणार नका बाई लय जड आहे, मला नाही दिस वाटत. ती म्हणणार नेस की.
हा.
मी म्हणणार नाही मला नेस वाटत. ती झालं की मग
5,000चा शालू नाही मग काय जंग घालून फिरत असतीस का?
अगं मी नेसतच नाही म्हणून सांगायचं.
हा हा हा.
मला माहित आहे तू शालू का घालत नाही.
का घालत नाही का?
का तर तुला बुंगळी हिंडायची सवय.
अगं ती काय बारकी आहे काय बोंगळी हिंडायला? होय काय?
ए तुझा नवरा काय करतो, कसा करतो, कुठं करतो सांग बरं.
आता माझा नवरा का नाही चांगला आहे बिचारा, माणूस कितला आहे.
हा. माणूस
मी सांगाल तसं ते ऐकते. कवा कवा ती वर असते, मी खाली असते.
काय?
खाटावर ग, खाटावर खाटावर. मग तशीच म्हणते ग, मला जरा असं बोलायची सवय आहे.
अगं जरा चांगलं बोलायचं की.
अगं चांगलं बोलून तर असं झालंय माझं.
कसं?
हे काय असं झालंय?
माझा नवरा पळून गेलाय ग.
अगं किसन्या कुणीकडे गेलाय ग? मला वास आलता किसण्याचा.
16 शस्त्र गवळणीचा मेळा जमून आज मथुरीच्या बाजारला न जाता यमुना नदीच्या ढोळावरती आंघोळीसाठी गेलेले आहेत. त्यांनी स्त्रियांचा उतार सोडून आमच्या पुरुषांच्या उताराला नग्न पोहत आहेत. जातो आणि या स्त्रियांची सर्व कपडे घेऊन कळमाच्या झाडावर जाऊन चढून बसतो.
पूर्व लय थंड वाजायला लागली.
कपडे घेऊन ये जा.
कोण मी?
हो, हा.
वर जाऊ काय?
अगं तू म्हातार माणूस आहे.
म्हातारा माणूस म्हणजे माझं रान काय वर खर्चाला काढलंय काय वय वाटायला?
अगे मावशी आम्ही तरण्याच्या पुरी सगळ्या. तुझं काय आता झालं गेलं?
अगं बाय. हा, आता माझं संपलंय सगळं.
जा जा.
तुमचं मार्केट मध्ये आहे सगळं.
मावशे जा जा, माग पुढे हात लावून जा.
मी जाते.
हा.
काय ग?
हे बोलतच नाही.
अगं मग पुढे चिकून लावून जा का लिंबाचं फाट खाऊन जाऊ.
मध्येच बोलायचं.
अगं बाई, ए पोरी हो!
काय ग?
अगं लय वाईट झालं.
काय झालं?
किसन्या किसन्या आलाय, किसन्या, कृष्ण देव आलाय.
कृष्ण देवाला.
अगं आपली कापड घेऊन तो वर गेलाय. तो माझा परकर, तुझा लंगोट, तिची जान, हिची गावन, हिचा वरकर, ही परकर, परकर परकर.
ए लंगोट, ए वरकर, वरकर म्हण.
ए बाबा, काय ग?
काय ग?
चांगला जमिनीवर कब्जा बसवल्यावर बोलतोय की ग.
निबर बोलतोय की ग मावशी तुला.
एकटी दिसली काय की त्याला?
आम्ही त्याला दिसलो.
तुम्ही पाण्यात बसला, मी वर दिसली.
तू बी काय हाय काय करू नको.
ती एकटा आला, ह्याला घोल मारतीस, पण पुन्हा तुम्ही तुटून पडा त्याच्यावर. ए बाबा,
काय गो?
अरे काय गे तुझं तोंड पेटव गे. काय ग? आमचा नवरा अजून म्हणत नाही आम्हाला काय ग. अरे आमची लुगडी कशाला घेऊन गेलाय वर?
कोणी नेले?
कोण आहेस तू?
मी?
हा?
मी कोण आहे?
हा?
पाण्याच्या वरही ना तुला सांगतो.
पाण्याच्या वर यायसारखी अवस्था झाली ना.
काय झालंय काय?
चिखलानं भरवता का ग? म्हणजे ओळखू यायचं नाही याला.
नाही नाही, तुझी दोन्ही तोंड लिपून घ्यायला लाव की त्यांना.
मी आता दिसायचं तेवढं लपवून जाते.
अगं हात लाव की मागं पुढं.
अगं तिकटानं भरल्याला तसं झाले ग मी.
बर बर भरू दे.
दे बाबा.
काय ग?
अरे आमची कापड दे गे.
म्हातारी, आमचा आमच्या पुरुषांचा उतार सोडून आणि तुम्ही नग्न कुठं अवस्थेत आहेत?
हा,
कुठं आहात?
काय पाण्यात आहे. तू वासावर आलायस का इकडं?
वासावर म्हणजे तुमच्या मुळे आलेलो नाही या ठिकाणी मी.
मग?
अगं म्हातारी, स्त्रियांचा उतार कुठं आहे?
हा? इकडं आहे.
खाली आहे.
हा.
तू पुरुषाच्या उताराला थांबलीस.
चुकून झाले, चुकून. इथल्या इथं गरम झाले उन्हानं पडल्या पाण्यात.
कोण? नाही नाही, तू उन्हानं गरम झाली का तूच गरम झाली?
नाही नाही, उन्हानं गरम अंग तापलं होतं आणि त्यामुळं आम्ही पाण्यात उतरलो इथं.
तुम्हाला माहिती आहे मी
कुणाचं? तू म्हणला तुम्हाला माहिती आहे.
अबग बोलू नको. अगं तुम्हाला काय माहिती आहे का मी कोण आहे आणि या ठिकाणी का आलो आणि तुमचं वस्त्र घेऊन कळंबाच्या झाडावर बसणारा तो कोण?
सांग की मग. कोण? हा. आणि ते आमचं वस्त्र दे की अगोदर.
वस्त्र का काय
ते वस्त्र दे की आमची. ही घ्या ग.
हा बर थांब मावशी, असं करायचं.
काय करू?
सर्व मुलीला उठून उभं राहायचं आणि तू सूर्याला नमस्कार करायचा.
हा.
दोन्ही हात सोडून मागचे पुढचे हात काढ आणि सूर्याला नमस्कार कर.
आता
त्याच्याशिवाय मी तुम्हाला वस्त्र तुमचे देत नाही.
आता हा चांगलाच बघायला टपल्याला दिसतोय.
ए मावशे, अगं बघू दे, एक बरंच बघणार.
हे सोकलाय अग. अरे एकदाच बघू दे आणि एकदाच बघू दे, हे सारखाच माग येईल पुन्हा.
नाही का मावशी, मी तो नव्हे.
हा?
बघणारा नव्हे, झाकून बघणार आहे, उघड बघत नाहीस तो.
हा. काय अगे, खरं कशाला बोलती?
सोडला.
जोडले ना हात?
जोडले हात.
सूर्यनारायणाला नमस्कार कर.
जय सूर्यनारायणा.
आजपासून आमचा स्त्रियांचा उतार सोडून,
आजपासून आमच्या स्त्रियांचा उतार सोडून
पुरुषांच्या उताराला कधी आम्ही नग्न पोहणार नाही.
पुरुषांच्या उताराला येऊन आम्ही कधी नग्न पावणार नाही.
हे की तुमच्या मुलींच्या साड्या.
तिकडे तोंड कर पाय.
अरे आगी मागणं.
काय नाही, आता चिखलान भरलंय सगळं.
बरं असू दे. मावशी, तुला माहिती आहे का, ही तुमची जी खोड काढणारा आणि तुमची वस्त्र घेऊन कळंबाच्या झाडावर चढून बसणारा मी कोण?
हा. हा. कोण?
मी श्रीकृष्ण.
देव.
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 आता पाडते का कळंज्यांच्या खाली?
देव असा बाया बोंगळा बघत फिरतो का वड्यानं, होय का? देव आलाय तरी म्हणलं पुरी येऊन रान आमची पार गेली वाहून तुझ्या असल्यामुळं.
अगं.